सौभाग्याचा अलंकार म्हणून मंगळसूत्राला ओळखले जाते. विवाहित स्त्रियांचे मंगळसूत्राशी अनोखे नाते आहे. रोज वापरण्यासाठी मंगळसूत्राच्या खास डिझाईन्स, कमी किमतीत सुंदर देखणा दागिना. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. रोजच्या वापरासाठी किंवा ऑफिस पार्टीमध्ये मंगळसूत्र घालायचे असेल तर नाजूक डिझाईन्सचे मंगळसूत्र घालू शकतो. फॅशननुसार एकापेक्षा जास्त मंगळसूत्राच्या डिझाईन्सना मागणी आहे. ऑफिस वेअर किंवा कॅज्युअल मीटअपसाठी पाहत असाल तर या डिझाईन्स बघा. काळ्या मण्याचे डबल चेन मंगळसूत्र सगळ्या आउटफिटवर मॅच होते. या पद्धतीचे मंगळसूत्र दक्षिण भारतात मोठ्या प्रमाणात घालतात. जर आपल्याला मिनिमल आणि मॉडर्न लुक हवा असेल तर साधे आणि सोप्या पद्धतीचे मंगळसूत्र घालू शकतो. गोल्डन आणि ब्लॅक मणींचे छोटे डायमंडचे स्टोन वर्क असलेले मंगळसूत्र वापरू शकतो. रोज घालण्यासाठी मंगळसूत्र हवे असेल तर पातळ चैन सारखे डायमंडचे मंगळसूत्र घालू शकतो. यामध्ये विविध डिझाईन्सही मिळतात. नुकतेच लग्न झालेल्या किंवा ज्यांना खूप दागिने घालण्याची हौस असेल ते व्ही शेपमधील डायमंड मंगळसूत्र कॅरी करू शकतात. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील रोज वापरण्यासाठीचे मंगळसूत्राचे हे सुंदर डिझाईन्स तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.